नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल कापडणीस आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करीत आहे. शेडनेटमधील भाजीपाला पिकांचं व्यवस्थापन याबद्दल आपण आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो. आज बऱ्याच दिवसानंतर आपण व्हिडिओ टाकतोय. हे बघू शकता आपल्या मागे नेटमध्ये आपण कोबी लागवड केली मित्रांनो. आपण जवळजवळ नेट हाऊसमध्ये 3 एकरमध्ये कोबी लागवड केली आहे मित्रांनो. जवळजवळ आपला 50 दिवसाचा प्लॉट झालेला आहे मित्रांनो. आता बघू शकता आता मित्रांनो, अजून जवळजवळ 15 दिवसात आपला प्लॉट हा जवळजवळ तयार होईल. क्वालिटी बघा मित्रांनो, कुठलाही करपा डावणीचा प्रकार आपल्या कोबीच्या प्लॉटवरती आपल्याला दिसत नाही आहे मित्रांनो. बघू शकता आपण क्वालिटी, जबरदस्त क्वालिटी आहे मित्रांनो. आजपर्यंत मी सुद्धा अशी क्वालिटी बघितलेली नव्हती. बघू शकता आपण आता कुठलाही करपा डावणी आळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसणार नाही मित्रांनो. जवळजवळ मित्रांनो आपण 3 एकरमध्ये 85,000 रोप लागवड केलेली आहे. एकदम जोरात आहे मित्रांनो आपला प्लॉट. अजून 15 ते 20 दिवसात तयार होणार आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.